गेल्या काही दिवसांपासून मोर्शी शहरात कोरोनाची रुग्णसंख्या घटली असली तरी शहरासह ग्रामीण भागात डेंग्यूच्या आजाराने डोके वर काढले आहे. शहरात नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे व पावसाच्या अनियमितपणामुळे शहरात मोठ्या प्रमाणावर डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. नगरपालिकेच्या मुख्याधिकारी गीता ठाकरे या गेल्या अनेक दिवसांपासून रजेवर असल्यामुळे नगर परिषदेच्या आरोग्य विभाग सलाईनवर लागले आहे. शहरात घाण पाणी वाहून नेणाऱ्या नालीची नियमितपणे साफसफाई होत नसल्याने डासांचा प्रकोप वाढला आहे. एकोणवीस जुलै रोजी रामजीबाबा भागातील चौदा वर्षीय बालक सर्वेश दिनेश महल्ले याचे डेंग्यूच्या आजाराने निधन झाल्यामुळे नगर परिषदेच्या कार्यालयाच्या समोर सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. यावेळी मोर्शी नगरपालिकेचे उपाध्यक्ष आप्पा गेडाम, नगरसेविका क्रांती चौधरी व वैशाली भूषण कोकाटे, स्वीकृत नगरसेवक दीपक नेवारे, लता परते यांनी मुख्याधिकारींच्या खुर्चीला हार घालून ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे भूषण कोकाटे, ओंकार काळे, सत्तर शहा, राजेंद्र लाखोडे, पंकज ढोंगे, आशिष बेलुडकर प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha न्यूज, मोर्शी.